जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत कुक्कुटपालन प्रशिक्षणाची तुकडी क्रमांक 2 चा समारोप झाला.
या समारोप कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे, पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर बोरकर, सधन कुक्कुट विकास गटाच्या पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहांका बोधनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. 15 दिवस प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्टिफिकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी doctor Sandeep Kohinkar, doctor Navnath Narale, doctor Borkar यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी SP Mane, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी तसंच जमादार, परिचर आदींनी परिश्रम घेतले.
27 लोकांची, 27च्या 27 लोकांचं काहीतरी तुमचं तुम्ही पायावर, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं मला दिसलेलं पाहिजे. हा, काही अडचण येऊ, आमच्या तालुक्याच्या गट विकास अधिकाऱ्यांना भेटा. काही अडचण आली, तुम्ही समजा सोलापूरच्या आसपास कुठं राहणार असाल तर मला भेटलं किंवा डॉक्टरांना भेटलं तरी चालेल, जेणेकरून आमच्यापर्यंत मेसेज येतील तुम्हाला. आता जसं यांनी सांगितलं काही बँकेची अडचण आहे तर आम्ही कॉर्डिनेट करू. पण काहीतरी व्यवसाय तुम्ही आता इथून पुढं सुरू झाला पाहिजे आणि याचं अनालिसिस करा आपल्या टीमने की काय केलंय काय नाही. प्रशिक्षण चांगलं दिलंय तुम्हाला व्यवस्थित, विथ प्रॅक्टिकल दिलंय,
हो, सुंदर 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 सुंदर.
फील्ड व्हिजिट पण केलं.
केलं केलं केलं.
तर मला आता एवढीच आशा मी बाळगतो की तुम्ही 27च्या 27 जण आता पोल्ट्रीच्या व्यवसायात चांगलं इथून पुढं काहीतरी व्यवसाय कराल आणि चांगलं नाव कमवाल स्वतःच्या.